नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत नांदेड सिटीमध्ये आपल्या मोठ्या मावशीच्या घरी आणि आज आपण या ठिकाणी पाच फॅमिली इथे जमलेलो आहोत. तर हे मावशीचं घर.
हे आमचा मोठा मुलगा आहे.
हे मोठे मामा. फर्स्ट टाइम I कॅमेरावर बोलण्याचा प्रयत्न करत होती, तर आई असं सांगत होती की म्हणजे जसं तुम्हाला मी बोललोय की माझे आजोबा एक्सपायर झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आमची ही दुसरी भाऊबीज आहे, दुसरी दिवाळी आहे. पहिली दिवाळी आणि पहिली भाऊबीज आमची काही साजरी झाली नाही, कारण रिसेंटली ते एक्सपायर झालेले असल्यामुळे. तर आजी असं सांगण्याचा प्रयत्न करते की त्याच्यानंतर म्हणजे माझे मालक गेल्या आणि बाय आता झाडूवाली बाई आली आणि ते आता झाडून घेते.
झाडूवाली आई सब कचरा निकालती.
चांगलं घ्या, ते टेबल खालून घ्या. या तुम्ही टेबल साफ करून घ्या ओल्या कपड्यांना चांगलं.
मी उठू?
मोटर कोणी काढली? मोटर काढली आहे.
<laughs>
मग नंतर नेल
काय हात लावले, हार घालून घेतले, Cake cut.
मम्मी बोलायली फोटो काढाले.
सगळ्याचे जेवण झालेत आणि आज India versus New Zealand match असल्यामुळे सगळे मॅच बघायला बसलेले.
वाव.
Here is a man.
नाही रे तिकडे आपल्याला बघायचंय भारत जिंकले का इंडिया.
एक
बऱ्याच दिवसांनी सगळे एकत्र आल्यामुळं असे गप्पा इथं चालू आहेत, मस्त रंगलेल्या आहेत, काही जुन्या आठवणी वगैरे.
स्वतःला मला पांढऱ्या ते चादर टाकून मला आंघोळ घालायला, मी माझं मला साक्षात बघायलो.
मरण दिसलं बाबाला, बाबा पूर्ण मरण.
आत्मा असल्यामुळं दत्ता पाटील आलं बोलवायला.
बाबा पायाळू असल्यानं बाबाला मरण दिसते, सोनं दिसते, पाणी दिसते बाबाला. हा, ते असणाऱ्यालाच दिसते ते आणि वागणं चांगलं.
असं आहे का? आणि वागणं बी लय खतरनाक होतं बाबा, कॉन्फिडन्स नाही होता ना कोणत्याही गोष्टीत.
पैसा म्हणला की म्हणला, हा आहे म्हणलं की आहे, नाही म्हणलं की नाही. असं
मोबाईल मध्ये.
मोबाईलवर मी येऊ का माय, मला इथे भीती वाटायली कसं करू.
हा.
मी म्हणलं येडे आहे का बाबा, तुम्हाला कधी नाही म्हणलं का मी यायला, असं का बोलायला म्हणलं तुम्ही, तुम्हाला हक्काने येताना आता का बोलायला म्हणलं तुम्ही फोनवर असं,
पण असं पहिल्यांदा रडले.
अगं त्यांना कोणाची भीतीच वाटू लागली ग.
म्हणून त्यांना म्हणले मग मी या बा, हे नाही म्हणले का रागवले कधी नाही तर तुम्ही असं का विचारायला मामा, आम्ही काय नको म्हणलं तुम्हाला, या ना गपचूप, म्हणून यांच्या डोळ्यात पाणी आलं.
मी लगेच फोन केले की पपीताई माझं मन राहत नव्हतं, मी लगे लगे फोन करा.
आणि स्नेहबाईला बघितलं की खूप खुश झाले म्हणे रेल्वे स्टेशन.
आणि त्या दिवशी आले की सकाळीच फोन आला की माझा आता हे ते चांगले नाही मला, पण माझा फोन गेला.
मी करत नव्हते फोन, माझ्याकडे सारखे येत होते, मी काय फोन करत नव्हते बाई.
बाबा काय झालं तुला काय सांगू म्हणले, भिलो आता मी एकटे इथून कधी राहणार नाही, आता कधी यायला सगळे आले.
हा, हो,
मला एकट्याला जायचं नाही.
मग मीला चांगलं
नाही, इथं जेव्हा बाबा त्या दिवशी राखी लागली आणि
काय
मला
बाबा घर विसरले की नाही आंटीचं, पप्पा सोनी आंटीचं, तेव्हा मला लय वाईट वाटलं, बाबा घर कसं काय विसरले.
मला नंतर सांगितले शिवमीला बिमार पडल्यावर.
मला इकडं पायऱ्या आहेत तर इकडंच चावलं बाबा, असं का करायला?
तिकडं तिकडं
आणि हिला म्हणलं
अय्यो मला असंच का व्हायला, पायऱ्या तिकडं आहेत ते इकडं चाललं.
ते माहित नाही.
जेवायला गेले, बस रूम मध्ये विसरले, मग ते
हा,
हा लय जण
माणूस सोडणार गेले बाबाला, बाबानं वॉच आणि वॉलेट तिथं ठेवून पुन्हा जाऊन चालत पर्स घेऊन आले आणि पैसे देऊन पुन्हा
वायलेट नाही फोन.
हा ते विसरू लागले.
वापस
अक्का बाबाचं शरीर खराब होईना गेलं, बाबाचं तोंड
समजलं अक्का.
हा
खराब होईना गेलं, पण केव्हा खराब दिसलं की तुझ्याकडे येण्याच्या आधी मी ते 5000 देतो म्हणाले तरी बाबा देईना गेले.
आता हा
नाही तर पैसे दिले की पटकन दोनदा म्हणले तिकिटाला पैसे नाही का, इथं गोष्ट झाली.
हा कळालं बाबा.
या वाटणं गेलता आता
हा मग ती म्हणाली इथं आमची चर्चा झाली, तिकिटाला पैसे नाही म्हणले, आपण गेलो. मग मी दुसऱ्या दिवशी फोन लावले, बाबा तुमच्याकडे नसले तर 5000 मी कसंही देते, जाऊ द्या तिकीट काढा, कारण लईच वेगळे दिसायचं. नको नको म्हणले, मला लागणार म्हणले. तर एवढूशेच दिसले अक्का, एवढूशे दिसले. मग म्हणलं बाबा आज मात्र मग आज मगच म्हणलं आता आज चांगले दिसायले बाबा, तेव्हा नाही दिसले, आज चांगले. मग आता दिसालो की मी दाढी पिढी केलो, मी टाईट झालो, मला
बघ.
तेव्हाच
डोक्याला थोडं ताण होतं, आता काहीच नाही. ते तुझ्याकडे आले नंतर काय आलेच नाही.
तेच की मग शुभमने घेऊन आला, तिथंच बिमार पडले नाशिकला. आम्हाला मात्र कळालं बाई बाबा काय झालं. तर मी रडला, आम्ही कस तरी
अमरावतीला गेल्यापासून सुरू झाले ते, म्हणजे ते तेव्हापासून सुरू झाले नाही, तेव्हापासून
त्या डुकराचं सुरू झालं.
त्रास त्याचा सुरू झाला.
चक्कर
15 ऑगस्ट.
नाही, अमरावतीला जाताना मी म्हणलं ना बाबा येताना पूर्ण असं आलं की सांगले आई असंच कर.
हा,
हो,
आणि हिला
तेव्हा दाखवलं असतं ना सोनी,
अमरावती पासून
हिला सोडायला तसंच.
तेव्हा दाखवलं असतं,
हे
हा, मी पण बघितले बाबा पलंगावर बसून ते मोबाईल बघू
पाहिलं नसतं असं.
मी म्हणाले बाबाला लवकर मोकळं करा, माझा जीव तडफड तडफड चालत.
लागले, असं असं आणि असं मोबाईल, असं असं आणि मोबाईल.
पूर्ण असं दरदर घाम जेवताना आमच्या दोघांना इथं बसून समोर
तिथे बसून जेवू घातलं आणि आपण जेवलेच नाही. बाबा का जेवले गेले? थोडं डाळ भात खाल्लं की खाल्लंच नाही. आणि आम्हाला पोट जेवलं,
का खाल्ले ना?
का कधी
पैसे देऊ दिले नाही. अमरावतीला पहिल्यांदा नाही तर बाबा रामभाऊजीकडे हाय देऊ दे म्हणतात नेहमी.
नाही, बाबा जेवते, तुम्ही का बरं जेवले नाही?
त्या दिवशी एक सकाळी दुपारी जेवले पण झालं म्हणले.
सोनीकडे जाणार होते जेवायला, सोनीकडे.
जेवणा गेलते बाबा, मी जिथे आलते तेव्हा जेवणा गेलते.
नाही अक्का.
मोठं संकट आहे, पण आम्हाला काय माहिती असलं संकट आहे. मी त्यांना शिवाय द्यायला नाही हो, आमच्या वडिलाचं संकट सगळं टळलं म्हणलं, कारण एवढी मोठी शाळा गेली वापिस आली, आपल्याला काय माहितच नाही असलं काय होईल म्हणून.
आपण त्यांना विचारलं होतं ना त्यावेळेस, म्हणलं शाळेवर काही एका संकट, तर नाही म्हणे शाळेचं नाही, तरी बी लक्ष नाही.
हा, शाळेवर बाबा.
मला तेच वाटलं ना. तर ही पहिलीच भाऊबीज आणि पहिलीच दिवाळी, दिवाळी सुद्धा आमची अशीच गेली आहे बाबांच्या आठवणीमध्ये. मागच्या वर्षी किंवा एवढ्या वर्षापर्यंत ज्या काही गोष्टी घडल्या त्या असताना तर त्याची आठवणी काढणं, बोलणं, रडणं, आणि आता भाऊबीज आजची, तर आज आम्ही सगळे इथं जमलो तर पुन्हा त्या जुन्या आठवणी सुरू झाल्यात. ॲक्च्युली त्यांना ट्यूमर झाला होता, ब्रेन ट्यूमर, आणि ते ट्यूमर असा होता की एक महिना आधीच आम्हाला त्यांच्या म्हणजे वागण्यावरून किंवा बोलण्यावरून, म्हणजे कोणाला बोलू लागले तर मध्येच विसरून जायचे काहीतरी, लगेच दुसरा विषय, त्यांना कळत नव्हतं काय चाललं काय नाही. त्या ह्याच्यामध्ये आम्ही थोडीशी ट्रीटमेंट वगैरे केली, MRI केला, तर तेव्हा ते आम्हाला निदान झालं की त्यांना ब्रेन ट्यूमर झाला आहे. ब्रेन ट्यूमर झाल्याच्या नंतर त्यांना मुंबईपर्यंत घेऊन गेलो आम्ही, हिंदुजा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट म्हणजे एक काउन्सिलिंगसाठी, डॉक्टरच्या काउन्सिलिंगसाठी गेलो होतो. ते बोलले की हे ट्यूमर असं आहे म्हणे की याच्यावर काहीच आजार नाही आहे, जोपर्यंत पेशंट राहणार आहे तोपर्यंत त्यांना व्यवस्थित ठेवा, गोळ्या नाही, औषधं नाही, काहीच नाही, काहीच नाही, जस्ट एक फक्त विकनेस नसावं, अंगामध्ये विकनेस नसावं, त्याच्यामुळे त्यांना फक्त सलाईन लावून ठेवलेलं होतं. आणि तसं असताना डॉक्टर बोलले होते की फक्त एक महिना आहे. तर 9 सप्टेंबर 2022 म्हणजे सप्टेंबर महिन्यामधला 2022 गणपती विसर्जनचा दिवस, त्या दिवशी MRI केला, त्या दिवशी निदान झालं की त्यांना ब्रेन ट्यूमर आहे. आणि त्याच्यानंतर डॉक्टरांचा आम्ही सल्ला वगैरे घेतला तर त्यांनी सांगितलं की फक्त एक महिना त्यांच्याकडे आहे म्हणे. मग त्या एक महिन्यामध्ये आम्ही सगळे आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या राहत्या घरी सगळे एकत्र भेटलो, त्यांची काळजी घेणं, त्यांची सेवा करणं. त्याच्यानंतर अपेक्षा एवढी वाढली होती त्यावेळेस की कोणता देव खाली उतरून मदत करतो का, आयुर्वेदिक हे ते सगळं काही आम्ही ट्रीटमेंट त्याच्यावर करून बघितलं, पण शेवटी आमच्या कोणत्याही गोष्टीला यश आलं नाही. आणि 18 ऑक्टोबर 2022 रोजी दुपारी 2:10 आमच्या आजोबांची प्राणज्योत माळावली. त्यानंतर लगेच दीपावली होती, तेव्हा आता ते साजरी करणं शक्यच नाही. आता आजची दिवाळी साजरी करतोय तर पुन्हा त्याच गोष्टी, जुन्या आठवणी समोर येत आहेत, तेच बघितलं जात आहे, असे काय आहेत. ठीक आहे, मी आजोबांवर म्हणजे जे काही माझ्याकडे ते असताना जे काही फोटोज व्हिडिओज होते त्या संदर्भात मी अजून एक आजोबांवर व्हिडिओ करणार आहे. तर माझी अशी इच्छा आहे की जेवढे पण आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर आहेत, अदर जे कोणी माझ्या चॅनलला येऊन व्हिडिओज बघून जातं, तर त्यांना अशी विनंती आहे की जेव्हा मी तो आजोबांचा व्हिडिओ टाकेल, अपलोड करेल, तर तेव्हा नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ बघा. कारण त्यांचे भाषण करतानाचे काही व्हिडिओज आहेत, त्यांच्याबद्दल काही आठवणी आहेत, ते सगळं त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं जाईल. हा एक छोटासा पार्ट आहे जो की आजच्या ब्लॉग निमित्त आज आम्ही सगळे एकत्र जमल्यामुळे हे थोडंसं तुम्हाला दाखवण्यात येतं आहे. पण याच्यावर पूर्ण डिटेलमध्ये एक मी व्हिडिओ तयार करणार आहे, त्याच्यामध्ये फोटोज व्हिडिओज काही असतील त्यांचे आणि माझ्या तोंडून काही त्यांच्या आठवणी असतील. आणि आपण आता आपला आजचा जो भाऊबीजेचा व्हिडिओ आहे, जो ब्लॉग आहे, तो कंटिन्यू करूयात. तर घरातले आता बरेच जण <laughs> जसे की ते लेडीज वगैरे, घरातले मावशी वगैरे जे कोणी आहेत ते बाहेर बोलून बसलेत. त्याच्यानंतर हॉलमध्ये सगळेजण मॅच पाहत आहेत. जर आज New Zealand versus India match असल्यामुळे सगळेजण मॅच पाहत आहेत. वेल, तब्बल 3 तासानंतर म्हणजे मॅच बघून आणि थोडंसं फॅमिली डिस्कशन यानंतर आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता आपल्या या घरामध्ये भाऊबीजेची तयारी चालू झालेली आहे. ह्या मामी आपल्या नातीला घेऊन बसलेल्या आहेत. साक्षी हा नाही, हाय करत <laughs> शुभम, ये डॉक्टर आकांक्षा, घरातले पूर्ण लोक या इथे बसलेले आहेत.
जर नाही भेटलं तुम्हाला, आयोडीन शरीरात कमी पडलं तर कसं होते वरतून.
तर छोट्या भावाच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत आणि परवा दिवशी तो त्याच्या जॉबच्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळे इथं फॅमिली बसून त्याला थोडंसं डिस्कस करते. ही मस्त झोप झाली हिची, आता जागी राहून खेळायली आणि हे दुसरं झोपलेलं आहे.
हिने झोपताना दिसली.
ये उसकी मम्मी उसको सुला रही.
चिन्मय दादा, चिन्मय दादा, चिन्मय दादा, चिन्मय दादा, चिन्मय दादा, चिन्मय दादा.
अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. रात्रीचे 9 वाजले, 6:30 ते 9 वाजल्यापासून आपण हे सेलिब्रेशन करत होतो. सगळ्यांना ओवाळणं वगैरे या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जातोच आणि थोडंसं इमोशनल, थोडंसं हसत खेळत असा आपला आजचा दिवस गेलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली भाऊबीजसुद्धा साजरी झालेली आहे. बऱ्याच दिवसांनी आम्ही सगळे एकत्र भेटल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडलेला असेल त्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.